सोन्याचे भाव 94,000वरून 88,000 पर्यंत सोन्याचे भाव आले होते. कुठेतरी मार्केटमध्ये खूप अनसर्टनिटी होती. सोन्या चांदीला टॅरिफ रेट लागू नाही झाले होते, त्याच्यामुळे अचानक सोन्याचे भाव 3,000ने कमी झाले होते. पण आज परत काल 2,000ने आणि आज 1,000ने असं सोनं परत 94,000 पर्यंत आज आलेलं आहे. याच्या मागचं कारण एकच आहे, US आणि चायनाचा जो टॅरिफ वॉर चालू आहे त्याच्यामध्ये डोनाल्ड ट्रम्पने बाकी सगळ्या कंट्रीजच्या टॅरिफ रेटवरती पॉज लावला आहे, फक्त चायनाला सोडून. उलट चायनावरती 125% टॅरिफ रेट लावलेला आहे आणि आता आज चायना त्याच्या बदले काय उत्तर देते त्याच्यावरती सोन्याचा भाव अवलंबून राहील. शक्यता आहे की दोघं देशांमध्ये काहीतरी बातचीत होईल आणि काहीतरी एक निर्णय निघेल. बातचीत झाली आणि टॅरिफ रेटवरती परत पॉज लागला तर सोन्याचे भाव थोडेफार खालती येऊ शकतात. पण दुसरीकडे सोन्यामध्ये जी हेवी बाईंग सुरू आहे, central bank buying, geopolitical tension, interest rate वाढायची शक्यता आहे, महागाई वाढायची शक्यता आहे, तर सोन्यामध्ये ETF buying पण खूप वाढलेली आहे. तर कुठेतरी इन्व्हेस्टमेंट खूप वाढते सोन्यामध्ये. तर हे सोन्याचे भाव आज 94,000 पर्यंत आलेले आहे, पुढे अजून वाढायची शक्यता आहे. आज एकूण सोन्याचा भाव 3,000 रुपयाने वाढलेला आहे. आज 94,000 पर्यंत सोन्याचा भाव आहे आणि चांदीचा भाव 96,000 रुपये आहे.
सर, 2 दिवसा अगोदर आम्ही गोल्ड रेट विकत होतो, जवळजवळ 88,800पर्यंत, 88,500पर्यंत रेट गेला होता. आणि आता जर तुम्ही 2-3 दिवसाचा जर वापस बघाल तर 3,000 रुपये सोनं आणि चांदी या दोन्हीमध्ये वाढ झालेली आहे. आज 91,500 रुपये गोल्ड रेट आहे. जवळजवळ 3,000 रुपयाने सोन्यामध्ये पण वाढ झालेली आहे. आणि चांदी निचांकीवर गेली ती 88,000पर्यंत आणि चांदी आज पुन्हा 92,000पर्यंत आलेली आहे. तर चांदीमध्ये जवळजवळ 4,000 रुपये वाढलेले आहे. तर दोन्हीमध्ये ह्या 2-3 दिवसामध्ये, 2 दिवसामध्ये वापस कव्हर झालेले आहे 3 ते 4,000 रुपये. सर, एक साधारण पूर्ण जी अर्थव्यवस्था चालते ती बहुतेक पूर्ण विश्वाची जी अर्थव्यवस्था चालते ती अमेरिकेच्या जे टेरिफ वॉर जो चालू आहे त्याच्यामुळे आता टेरिफमध्ये जवळजवळ त्यांनी 90 दिवसाची बाकी जे देश आहे त्यांना सवलत दिलेली आहे. तर 90 दिवसाची त्यांनी जेव्हा त्यांनी टेरिफ घोषित केला होता त्यावेळेस सोन्याचे दर रिव्हर्स व्हायला चालू झाले ते. आणि आता पुन्हा त्यांनी 90 दिवसाची सवलत दिली तर सोन्याने पुन्हा त्याची जिथून तो कमी झाला होता त्या ठिकाणी पुन्हा येऊन वापस सोनं थांबलेलं आहे या ठिकाणी. सर, ग्राहक कसं आहे, ग्राहक ज्यांना सोने ज्यांच्या घरी लग्न सराई वगैरे आहे त्यांना खरेदी करायचे ते करतातच आहे. आणि काहींना जर सोनं देऊन नवीन दागिने घ्यायचे असतील तर त्यांनाही काही प्रॉब्लेम नाही रेट कमी जास्त होण्याचा. तर थोडं जे ज्यांना इन्व्हेस्टर आहे ते थोडं थांबून जातं या याच्यामध्ये फक्त.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.